नमस्कार, मी पैलवान विलास देशमुख, सचिव, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य. काल आपण एक कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून त्यांचा जो प्रमुख हेतू होता की आपल्याला बैलगाडी संघटनेचे काही सदस्यांची नेमणूक करायची किंवा सदस्य करून घ्यायचे आहेत, त्याबाबत आपण काल एक मुलाखत प्रसारित केली होती. त्या अनुषंगाने मला कालपासून अनेक बैलमालकांचे फोन आले की आपली नाव नोंदणी कशी करायची आहे आणि कशा प्रकारे सदस्य करायचे आहेत. तर मी काल सांगितल्याप्रमाणे प्रत्येक तालुका कमिटीने, जशी उद्या कराड तालुक्याने किंवा खटाव तालुक्याने, खानापूर तालुक्याने, खंडाळा तालुक्याने, भोर तालुक्याने मीटिंगचं आयोजन केलेलं आहे. त्या तालुक्यातील बैलमालकांचे, चालकांचे, समालोचकांचे, यूट्यूबरांचे, झेंडापंचांचे आणि बैलगाडी चाहत्यांचे किंवा बैलप्रेमींचे. तर त्या मीटिंगमध्ये ज्यांना कोणाला सदस्य व्हायचं आहे त्यांनी आपलं नाव, गाव, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर हे रजिस्टरमध्ये तिथं नमूद करायचं आहे. कारण की प्रत्येक ठिकाणी मी सांगितलेले आहे की हे सगळ्या गोष्टी रजिस्टरमध्ये घ्यायचे आहेत आपल्याला आणि ते रजिस्टर आपल्या तालुका कमिटीकडे ठेवायचे आहे, ते तालुका कमिटीला माहिती असेल. आणि ज्या तालुक्यात कोणत्याही प्रकारची अडचण येईल त्या ठिकाणी ती तालुका कमिटी उपस्थित राहील. आणि ज्यावेळेस आपण त्यांना सदस्य करतोय त्यावेळी आत्ता त्यांच्याकडून सुरुवातीला आपण 500 रुपयाची देणगी किंवा वर्गणी स्वरूपात आपण घेत आहोत. कारण की आपल्याला जे कार्ड बनवायचे त्या कार्डवर त्या बैलमालकांचा जो काय अनुक्रमांक येईल ते कच्च्या स्वरूपात आत्ता असणार आहे. आपल्याला हा सगळा डाटा प्रत्येक बैलमालक कोणत्या गावचा आहे, तो त्याचं नाव काय, त्याचे तालुका कोणता, जिल्हा कोणता, त्याचा मोबाईल नंबर काय, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आपल्याला 2 ते 3 महिने आपल्याला त्या लॅपटॉपमध्ये फीड करण्यासाठी किंवा सॉफ्टवेअरमध्ये अपडेट करण्यासाठी लागणार आहेत. आणि त्यानंतर आपण त्याला ते अधिकृत पणे सगळ्यांनी एकत्रित येऊन त्यानंतरच्या मीटिंगमध्ये इतर गोष्टी आपण सांगणार आहोत. पण प्रथम दर्शनी आपल्याला ते रजिस्टरमध्ये फीड करायचे आणि 500 रुपये प्रत्येकाकडून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला ज्या प्रकारचे कार्ड, लेटर पॅड हे जे बनवायचे आहेत किंवा तालुका संघटनेकडे ज्या काय तालुका संघटनेले म्हणजे अशा स्वरूपाचे मिटिंग घेऊन आता इथून पुढच्या जे काही स्टॅम्प वगैरे आपल्याला बनवायचे आहेत या सगळ्या गोष्टींसाठी 500 रुपये आपल्याला देणगी स्वरूपात किंवा वर्गणी स्वरूपात आत्ता तालुका कमिटीकडे जमा करायचे आहेत. आणि त्यातून त्यानंतर आपण एक व्यक्ती हा एकदाच रजिस्ट्रेशन करेल आणि त्या व्यक्तीची बैल किती असू द्या किंवा एक व्यक्ती हा एकदाच आपलं सदस्यत्व नोंद करेल आणि त्याच्याकडे जरी 10 बैल असले तरी 10 बैलांचं वेगळे वेगळं आपल्याला नोंदणी करायची नाही, एकदाच त्या व्यक्तीचं नाव नोंद करायचं आहे. फक्त हे नाव नोंद करत असताना कोणत्याही ग्रुपवर किंवा कोणत्या ग्रुपच्या नावावर ही नाव नोंदणी होणार नाही, कारण की आपण बैल मालक, चालक, समालोचक, यूट्यूबर, झेंडापंच व इतर अशा स्वरूपात त्याचं नाव रजिस्टरमध्ये लिहून घेतोय की आपल्याला कळाले पाहिजेत की आपल्याकडे बाबा हा ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रात ह्या व्यक्तीचं कार्य कोणते, हा बैल मालक आहे, हा ड्रायव्हर आहे, हा समालोचक आहे, हा झेंडापंच आहे. त्यामुळे आपल्याला हे सगळ्या घटक वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचा डाटा फीड करता येईल. या अनुषंगानं आपण त्या स्वरूपाचं नोंदणी करायची. कोणीही कोणत्याही ग्रुपच्या नावावर नोंदणी करायची नाही. किंवा आमच्या इथं आता शौर्य प्रतिष्ठान अनवडी हा अनवडी गावचा ग्रुप आहे, तिथं चार वेगवेगळे बैल मालक आहेत, पण त्यांची बैल त्या गावच्या नावावर पळतात की शौर्य प्रतिष्ठान अनवडी. म्हणजे आपण ज्यावेळेस सदस्य करतोय त्यावेळेस ते कुणाच्या नावाचे असणार, चार बैल मालकांची चार वेगळी बैल आहेत, म्हणून त्या बैल मालकाच्या नावे आपण ते रजिस्टरमध्ये नाव नमूद करायचं आहे. तशाच अनुषंगाने बैल मालकाची खरेदी विक्री, ज्यावेळी बैल मालक खरेदी विक्री करतोय, आत्ताचा आपला परवाचा प्रसंग आपण अनुभवला, तो ह्या बैलगाडी क्षेत्रासाठी अतिशय दुर्दैवी. तर हा अशा प्रकारची घटना परत कधी घडू नये ह्या क्षेत्रात आणि या क्षेत्राला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये या अनुषंगाने आपण इथून पुढच्या ज्या खरेदी विक्री आहेत बैलांच्या, छोट्या स्वरूपाची खरेदी विक्री असेल तर तालुका कमिटीतील एक दोन पदाधिकारी, आणि जर मोठ्या स्वरूपाची खरेदी विक्री असेल तर जिल्हा किंवा राज्य पातळीवरील दोन पदाधिकारी त्या मीटिंगला उपस्थित करा किंवा त्या व्यवहारात त्यांना समाविष्ट करून घ्या आणि त्यांच्यासमोर हा व्यवहार पारदर्शकपणाने जी काय ठरलेली मूळ किंमत आहे त्याच किंमतीवर करा. कारण की काय होतं, अनेक प्रसंग आपण आत्ता ह्या बैलगाडी क्षेत्रात बघितलेले आहेत की बैलांच्या खरेदी विक्रीवरून किंवा करारावरून अनेक ठिकाणी कोर्ट कचेऱ्यांची पायरी चढण्याची वेळ आलेली आहे. ह्या गोष्टी घडू नयेत म्हणून जबाबदार व्यक्तींना तुम्ही ह्या व्यवहारात समाविष्ट करून घ्या आणि आपले व्यवहार पारदर्शक ठेवा. त्याचबरोबर इथून पुढं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नाव किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमांना अधीन राहून हे मैदानाचं आयोजन केलेलं आहे. अशा स्वरूपाची टीप प्रत्येक मैदानात असणं अनिवार्य आहे. ज्या मैदानात अशी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची नियमावली ची टीप असणार नाही किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं नाव असणार नाही, अशा मैदानात शक्यतो बैल मालकांनी जाण्याचं टाळायचं आहे. कारण की ज्यावेळेस अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी अधिकृत मैदान असेल त्या मैदानाला उपस्थित राहतील आणि तुमच्या काही ज्या अडचणी असतील बैल मालकांच्या, चालकांच्या किंवा आयोजकांच्या, त्या सोडवण्याचा प्रयत्न करतील. पण जे अधिकृत मैदान नसणार आहे, जे शासनाने घालून दिलेल्या नियमाटी व अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाटी ह्या जर त्या मैदानात नसतील तर मग त्या मैदानाला आम्ही जबाबदार राहणार नाही. आणि जो बैल मालक आता जो बैल मालक ह्या संघटनेबरोबर तालुका कमिटीचा सदस्य होणार आहे, त्या तालुका कमिटीचा सदस्य झाल्यानंतरच आम्ही त्याचा विचार करणार आहोत.
तशा स्वरूपानं ज्यावेळेस आपण ड्रायव्हर किंवा समालोचक किंवा यूट्यूबर यांचं सगळ्यांचं त्या IDवर आपण तसा उल्लेख करणार आहोत की हा बाबा किरण बिसे, गाव रिसवड, तालुका कराड, जिल्हा सातारा, काय एक ह्याचं की समालोचक. मग ज्यावेळेस त्याचा काय आपण अनुक्रमांक त्याला देऊ, त्यावेळेस जर एखाद्या मैदानात समालोचकांनी काही चूक केली, आपण लगेच त्याच्या अनुक्रमांकावर लॅपटॉपमध्ये फीड असलेला त्याचा डाटा बघणार आहे आणि त्याचं पुढं दोन खाणे करणार आहे की चूक किंवा ह्यानं काय केलं बाबा, ह्या मैदानात ह्यानं चूक केली, चिट्ट्यांचा काय घोळ केला, मग त्या ठिकाणी पहिल्यांदा आपण त्यांना दंड आकारणी करणार आहोत आणि दुसऱ्यांदा जर चूक केली तर त्यांना बॅन करणार आहोत. तशा स्वरूपात ड्रायव्हर, तर छोट्या ड्रायव्हर कोराळे समजा त्याने बैलाचं शेपूट चावलं तर प्रथम दर्शनी त्याला आपण दंड आकारणी करणार आहोत आणि तिथून जर परत त्यानं तीच चूक पुन्हा केली तर त्याला आपण बॅन करणार आहोत. तशा स्वरूपाने यूट्यूबर मालकांच्यामध्ये वाद निर्माण झाला किंवा असे काही प्रश्न विचारले की ते वादाचं कारण ठरू शकतात, तर त्याला आपण तशा प्रकारे पहिल्यांदा आपण सूचना देणार आणि त्याला दंड आकारणी करणार. दंड आकारणीनंतर जर त्यांना वारंवार त्याच प्रकारे मुलाखती घेत राहिला तर त्याला आपण बॅन करणार आणि त्यानंतर बॅन करून जरी तो सुधारला नाही तर त्याचा आपण आपल्या म्हणजे आपण जे काही आपली अखिल भारतीय बैलगाडी संघटना आहे त्याच्यातून आपण त्याला त्याचं सदस्यत्व रद्द करणार आहोत. अनेक ठिकाणी आपण पाहतो की काही बैल मालक आयोजकांशी वाद घालतात. ज्यावेळी आयोजक चुकेल त्यावेळेस आपण आयोजकांवर गुन्हे दाखलच करत आहोत, पण ज्यावेळेस बैल मालक चुकेल आणि बैल मालक अशा आयोजकांच्या किंवा एखाद्या समालोचकांच्या अपशब्द बोलणे किंवा वाद घालणे म्हणजे नियमाला अधीन न राहता तो जर त्याच्या हेकेखोरपणाने वाद घालत असतील तर अशा ठिकाणी आपण बैल मालकालाही प्रथमदर्शनी दंड आणि नाही ऐकला तर त्याला बॅन करणार आहोत. मग असं कोणीही म्हणायचं नाही की नंदीवर अन्याय झाला किंवा काय झालं, त्या बैल मालकाला बॅनच करावं लागेल. कारण की ह्या गोष्टी ज्या आत्ता घडल्यात ह्या गोष्टी घडू नयेत म्हणून काही कठोर पावलं आपल्याला सगळ्यांना उचलावी लागणार आहे. उदाहरणार्थ उद्या विलास देशमुखचीच गाडी पळायला असली आणि विलास देशमुखनं निकालात जर थोडासा काना मात्रात जर माझ्या बैलानं मार खाल्लेला आहे आणि मी वाद घालून जर तिथं माझ्या बैलाला निकाल द्या अशा स्वरूपाचं हुज्जत घालत असो किंवा आयोजकांना दमदाटी करत असेल तर त्या ठिकाणी मला दंड आकारणी होईल. आणि जर परत असं काही माझ्याकडून घडलं, माझ्या हातून जर परत ही चूक परत घडली तर मला बॅन केला जाईल.
आपण फक्त उद्या आपल्या तालुक्याची किंवा जिल्ह्याची किंवा आपल्या तालुका कमिटीने जे सदस्य सांगितलेले आहेत त्यांच्याकडे फक्त नाव, गाव, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर आणि आपले 500 रुपये जी वर्गणी स्वरूपात आहे त्या तालुका कमिटीच्या त्यांना ते द्यायचे आहे. एवढंच उद्याच्या नोंदणीसाठी मी आपल्याला सांगत आहे. आणि येणाऱ्या काळात आपल्या सगळ्यांच्या मदतीने, सगळ्यांच्या साक्षीने हे क्षेत्र पारदर्शक करण्याची जबाबदारी ही तुम्हा आम्हा सर्वांची आहे. जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी आहेत ते त्यांच्या पद्धतीने काम करत आहेत, पण त्यांना लाख मोलाची मदत ही तुमच्या सगळ्यांची पाहिजे. म्हणून प्रत्येकाने आपापली जबाबदारी ओळखा आणि आपापली जबाबदारी स्वीकारून हे क्षेत्र पारदर्शक करण्यासाठी मदत करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.